बघा की कसलं भारी आहे. त्या तिथं तळ आहे बाई.
हां.
आणि त्या तिथं ती घर आहे ना, तो का ती छोट पत्र्याचं, ती घर मला लय आवडले अहो.
कुठलं घर? हां. ते पत्र आहे ते ते फार्म हाऊस आहे का?
हो, फार्म हाऊसच मला लय आवडले.
घ्यायचं का?
हो, कसलं भारी आहे हो.
चल घेऊ.
होय ना?
हो, छान आहे अगं.
हा, कसलं सुपर आहे सांगा.
घ्यायचं का आपल्याला ती मग?
मग मला लय आवडले अहो ते.
हं. हं.
मग काय,
चल सर सर खाली.
हम्म अहो यायलाच लागला तुमच्या माग. सरा सरा चल खाली. काय मागायची पंचायतीच आहे भैया. असला नवरा कशाला भेटला मला कुणास ठाऊक.
काय मागायची पंचायत आणि काय
काय मागटलं की सारखंच पुढं पुढंच नाही बोलणार.
दिसल ती मला घ्या मला घ्या मला घ्याच करते.
मग मला घ्यायचंच असतं म्हणा. तुला आवडलं की मग तुम्हाला कसं आवडलं की गाडी घेता, तुम्हाला आवडलं की लगेच मोबाईल घेता, तुम्हाला कुठले कपडे आवडले की लगेच घेता.
हां हां हां.
हा, मग कशाला घेता? मग जायचं उघडच फिरायचं.
आता ते उघड उघडं फिरल्यावर मग लोक काय म्हणतील, ह्याला काय आहे का नाही म्हणतील. हा,
चला सरा सरा आता मला मगाच्या धरणं मला येडत काढत होता, आता तुम्ही चला सरा सरा.
तुझ्या ह्याच्या नादात पडल मी खाली असं उलटा.
इथंच थांबतासा, लक्ष देऊन चाला ना.
बाप रे बाप.
जानू मैं ब्लैक हो गई क्या?
हम्म. नहीं नहीं, व्हाइट हो गई, घामे घाम हो गई, बहुत घाम आया है तेरे को. चल, ब्लैक हो गई क्या? इतना बड़ा ऊन पड़े है तो क्या ब्लैकच होएगी ना तू? हाँ,
चला अहो मी गावरान तडकाय.
आम्ही काय शहरी तडकाय काय मग?
मग तुम्ही शहरी तडकाय म्हणून तुम्ही लाल लाल होता.
अगं माझा गोरा रंग आहे.
अहो तुम्ही नका काळजी करू, मैं ब्यूटिशियन हूँ, इसलिए मुझे फेशियल वगैरह करना आता है.
हम्म, चलो, सारखं चलो चलोच करते बाबा.
चलो,
जरा माणूस दमलंय बिमलंय तसलं काय नाही.
हमारे पास टाइम नहीं है
हम्म.
रुकने के लिए.
तो फिर क्या करने का? चलो चल जानो चल,
आई तू चल मैं आई
आ जा
आई.
आ जा. अगं चल की लवकर.
भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं,
माझं वरलं बी नाही आणि भरलं बी नाही, माझं सगळं आतलं असतं सगळं.
गद्दारी करून गद्दार म्हणतो मला,
वरलं नसतं माझं, आतलं असतं, पाक ते देठापर्यंत असतं माझं प्रेम.
साजना आझाद केलं तुला,
मला आजाद केल्यावर तू कुठं जाणार आहे? हा,
तेरे पास की खींच के आऊंगी मैं.
आजाद बी केलं म्हणतील, खिचके आऊंगी खिचके आऊंगी खिचके आऊंगी नाही, खिचके लाऊंगी म्हणायचं.
वो गाना था, गाना था. चल.
चलता हूं मैं, तू चल.
हा, मी गुम झाली बाई. हा, कसलं सुपर गवत बिवत आहे बघा केव्हा.
ते गवत आणि बिवत राहू दे,
गवतावर मला नाचू वाटायला लागले, पण माझ्याकडे टाइम नाही ना.
गवत बिवत राहू दे सगळं. आता पटकन चल, आपलं पिल्लू यायची वाट बघत असेल, शाळा सुटेल तिची आता. चल,
थांबा की जरा बघू तर द्या.
लय बघितलं आतापर्यंत, चल.
थांबा जरा, मला तिथला डोंगर डोंगर सगळं बघू द्या. सारखं सारखं आणत नाही एक तर.
डोंगूर घ्यायचा का?
डोंगर नको.
घेऊ की डोंगूर. डोंगूर मांडीवर घेऊन फिरायचा.
हा, घेऊ डोंगर तुमच्या डोसक्यावर चालतंय का?
नाही माझ्या डोक्यावर नाही, तुझ्या मांडीवर घेऊन बस डोंगरून
तुम्ही जे तुम्हाला होणार, मला घेणं शक्य नाही ते तुम्ही देणार की मला, मला माहिती.
सारखं. ओ ही बंगला घेऊ, ओ ही तळं घेऊ, ओ ही गाडी घेऊ.
हा, तळ्या घेऊन काय मला त्या डुबकी मारून मरायचं आहे होय? नको तळ्या बिळ्या.
स्विमिंग टँक करू की स्विमिंग टँक.
हा, अहो दमा बघू द्या तरी मला. ही भाताचं शेत आहे बहुतेक बघा.
बघ बाय, भाताचं जाय
तिथं तांदूळ मिळतो का विचारा, इथं मिळतो का नाही?
आता येऊ दे तर की भात तरी आधी त्याचा तांदूळ
अहो त्यांच्यावर शिल्लक असतात, घरचा भात छान लागतो.
नको तसलं जुनं, नवीन घेऊ, नवीन घेऊ. चल
हम्म, चला, काय कळत नाही तुम्हाला.
चल जानू,
चला
चला नेक्स्ट नेक्स्ट. ओके, अशा तऱ्हेने आमचं पिल्लू हळूहळू खाली जात आहे. व्हिडिओ आवडल्यास meri jurny माझा जीवन प्रवास या चॅनलला आमच्या पिल्लूच्या नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बया चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बघा परिसर.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. Okay, bye.